पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेतील व्याजदर 6.7% आहे आणि व्याजाची पद्धत तिमाही चक्रवाढ आहे. त्यामुळे जर तुम्ही दरमहा 100 रुपये गुंतवले तर तुमची गुंतवणुकीची रक्कम 5 वर्षांसाठी 6,000 रुपये होईल. त्यावर एकूण व्याज 5 वर्षांसाठी 1,137 रुपये मिळेल आणि परतावा एकूण 7,137 रुपये एवढा होईल. जर तुम्ही दरमहा 200 रुपये गुंतवले तर गुंतवणूक 12,000 रुपयांची होईल. एकूण व्याज 5 वर्षांसाठी 2,273 रुपये मिळेल आणि एकूण परतावा 5 वर्षांनी 14,273 रुपये एवढा मिळेल. जर तुम्ही दर महिन्याला 500 रुपये गुंतवले तर एकूण गुंतवणुकीची रक्कम 30,000 होईल. एकूण व्याज 5 वर्षांसाठी 5,683 रुपये होईल आणि एकूण परतावा 35,683 रुपये होईल. जर तुम्ही दर महिन्याला 1500 रुपये गुंतवले तर गुंतवणूक 90,000 रुपयांची होईल. एकूण व्याज 5 वर्षांनी 17,049 रुपये होईल आणि एकूण परतावा 5 वर्षांनी 1,07,049 रुपये मिळेल. आणि जर तुम्ही 2,500 रुपये दर महिन्याला गुंतवलेत तर गुंतवणुकीची रक्कम 5 वर्षांनी 1.5 लाख रुपये एवढी होईल. एकूण व्याज 28,415 रुपये होईल आणि एकूण परतावा 1,78,415 रुपये एवढा मिळेल. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेत आयकरात सूट मिळते का? या योजनेत मिळणाऱ्या व्याजावर पोस्ट ऑफिसकडून TDS कापला जात नाही, पण योजनेत मिळणारा व्याज पूर्णपणे करपात्र आहे, म्हणजे त्यावर आयकर भरावा लागतो. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत. कागदपत्रांमध्ये आता आधार कार्ड आणि पॅन कार्ड अनिवार्य केलेलं आहे. तसंच तुम्हाला नॉमिनी सुद्धा कंपल्सरी द्यावा लागतो. तसंच इतर कागदपत्रांमध्ये खाते चालू करण्याचा अर्ज, 2 पासपोर्ट आकाराचे फोटो, ओळखपत्र म्हणून पासपोर्ट किंवा वाहन चालवण्याचा परवाना देऊ शकता. पत्त्याचा पुरावा म्हणून वीज बिल किंवा पासपोर्ट देता येतो. अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा म्हणून जन्म दाखला आणि अल्पवयीन व्यक्तीचं खातं सांभाळणाऱ्या व्यक्तीसाठी याआधी सांगितलेली सर्व कागदपत्र द्यावी लागतील.